उद्योगविहीन आणि बेरोजगारीने गाजलेल्या गडचिरोली जिल्ह्यात पहिल्यांदाच औद्योगिक विकासाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या लॉयड्स मेटल्स अँड एनर्जी लिमिटेडच्या कोनसरी येथील लोह खनिज प्रकल्पाच्या विस्तारीकरणासाठी गुरुवार 23 जानेवारीला जनसुनावणी अतिशय उत्साहात व शांतमय वातावरणात पार पडली. विशेष म्हणजे विस्तारीकरणाअंतर्गत असलेल्या गावातील नागरिकांनी लॉयड्सच्या लोह प्रकल्प विस्तारीकरणाचे एकमताने स्वागत केले. सोबतच स्थानिकांना रोजगार व आरोग्य, शिक्षणसारख्या महत्त्वाच्या सुविधा पुरविण्याची मागणी कंपनीकडे केली. लॉयड्सच्या लोह प्रकल्प विस्तारीकरणाची पर्यावरणविषयक जनसुनावणी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांकडून कोनसरी येथील प्रकल्पस्थळी गुरुवारी सकाळी 11 वाजता आयोजित करण्यात आली होती. कोनसरी येथील स्टील प्लांटचे विस्तारीकरण करून तो 2 बाय 4.5 दशलक्ष टन प्रतिवर्षी ग्राइंडिंग युनिट, दशलक्ष टन प्रतिवर्षी थिनिंग फिल्ट्रेशन युनिट आणि 2 बाय 4 दशलक्ष टन प्रतिवर्षी आयरन ओर पेलेट प्लांट तसेच इंटिग्रेटेड स्टील प्लांट 4.5 दशलक्ष टन प्रतिवर्षी क्षमता एवढा वाढविण्याकरिता ही जनसुनावणी घेण्यात आली. कोनसरी व आसपासच्या गावातील नागरिकांनी या सुनावणीत उत्स्फूर्त सहभाग नोंदवत आपल्या विचारांची मांडणी करताना माओवादग्रस्त असलेल्या जिल्ह्यात कंपनीमुळे विकासाचा सूर्य उगवल्याचे सांगितले. पर्यावरण, रोजगार व प्रकल्पाच्या परिणामाबाबत अनेकांनी आपले सकारात्मक मत मांडले. उद्योगाचा विस्तार होताना प्रदूषण वाढू नये याकरिता कंपनीने सुरू केलेले इलेक्ट्रिक वाहनांच्या ताफ्यासह सांडपाणी व्यवस्थापनाच्या सोयीचे कौतुक केले. मात्र उद्योगातून कुठल्याही प्रकारचे प्रदूषण होऊ नये व त्याचा त्रास जनसामान्यांना होऊ नये यासाठी विशेष काळजी घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली. गडचिरोली जिल्ह्याच्या सुरजागड खाणीतून निघालेल्या लोह खनिजावर हा प्रकल्प आधारित असल्याने येथे स्थानिकांनाच रोजगार द्यावा, प्रकल्प बाधित होत असलेल्या गावांना योग्य मोबदला देऊन या गावाचा मॉडेल विलेज अर्थात आदर्श आधुनिक सर्व सुविधायुक्त गावाप्रमाणे विकास करावा, सर्व प्रकल्प बाधित गावांना सर्वच प्रकारच्या सुविधा द्यावा, मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलची निर्मिती करावी, CBSE अभ्यासक्रमाची शिक्षणाचा उत्तम दर्जा असलेली शाळा निर्माण करावी, पर्यावरणविषयक आवश्यक सर्व गोष्टी उपाययोजना कराव्या, जमीन दिलेल्या शेतकऱ्यांना कंपनीने आर्थिक भरपाई देतानाच कंपनीचे शेअर द्यावे अशी मागणी नागरिकांनी केली. गडचिरोली जिल्ह्यात आजवर माओवाद्यांच्या भीतीने कुणीच उद्योग उभारण्याची हिंमत केली नाही, पण या कंपनीने साहसी पाऊल उचलत जिल्ह्यात उद्योगाच्या रूपात विकासाची पहाट आणली. हजारो रिकाम्या हातांना काम दिले. 100-200 रुपयाच्या मजुरीसाठी परप्रांतात खस्ता खाणारे अनेक जण आता कंपनीत रोजगार मिळाल्याने सुखी झाले. हजारो कुटुंबांना सुखाचे दिवस आले. त्यामुळे आम्ही कंपनीच्या प्रकल्पाच्या विस्तारीकरणाचे स्वागत करतो, पण त्यांनी आमच्या महत्त्वाच्या मागण्या पूर्ण कराव्या असाच एकूण जनसुनावणीतील नागरिकांच्या विचारांचा सूर होता.
माजी खासदार अशोक नेते म्हणाले की, गडचिरोलीचा कायापालट व मागासलेला जिल्हा म्हणून ओळख पुसण्याचे काम लॉयड्सने केले. गडचिरोली जिल्हा आता विकासाचे नवे मॉडेल बनेल. गडचिरोली जिल्हा भविष्यात पोलाद सिटी म्हणून ओळखला जाईल. प्रकल्पामुळे स्थानिक तरुणांना रोजगाराच्या मोठ्या संधी उपलब्ध होतील व गडचिरोली जिल्ह्याचा औद्योगिक विकास वेगाने होईल, असेही ते म्हणाले. आमदार डॉक्टर मिलिंद नरोटे म्हणाले की, कंपनीमुळे जिल्ह्यातील बेरोजगारीची समस्या सुटत असून उद्योगातील सांडपाणी व इतर अनावश्यक बाबींची विल्हेवाट लावणारी यंत्रणा उत्तम दर्जाची ठेवावी, अशी अपेक्षा व्यक्त केली. तसेच जिल्ह्यातील बेरोजगार तरुणाईला रोजगार द्यावा, कुणी अकुशल असतील तर त्यांना कौशल्य प्रशिक्षण देऊन कंपनीत सामावून घेण्याची गरज असल्याचे म्हटले. आमदार धर्मरावबाबा आत्राम म्हणाले की, लॉयड्स कंपनीमुळे जिल्ह्यात समृद्धी आल्याचे सांगत येथील पोलाद निर्मितीमुळे जगात देशाची पोलाद देश अशी प्रतिमा निर्माण होईल, असे सांगितले. पद्मश्री डॉक्टर परशुराम खुणे यांनी उद्योगविहीन असलेल्या गडचिरोली जिल्ह्यातील या एकमेव उद्योगाचा विस्तार झाल्यास जिल्ह्यात विकास, सुख समृद्धीचाही विकास होईल, असे सांगितले. यावेळी इतर मान्यवरांनी समयोचित विचार व्यक्त केले. या जनसुनावणीला पंचक्रोशीतील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व हजारो ग्रामस्थांची उपस्थिती होती. दरम्यान खासदार डॉक्टर नामदेव किरसान यांनीही जनसुनावणीला भेट देऊन प्रकल्पाची पाहणी करत गडचिरोली जिल्ह्याच्या विकासासंदर्भात कंपनी करत असलेल्या प्रयत्नांचे कौतुक केले.